आजकाल सगळ्यांना जाड आणि सुंदर केसांचा शौक असतो. सिल्की स्ट्रेट केस कुणाला आवडत नाहीत? स्ट्रेटनिंगसाठी लोक पार्लरमध्ये हजारो रुपये खर्च करतात. जर तुम्हाला खूप पैसे खर्च करायचे नसतील तर अधूनमधून घरीच केस स्ट्रेट करता येतात. सुंदर आणि स्टायलिश दिसण्यासाठी केसांच्या वेगवेगळ्या स्टाईल ट्राय करणे चांगली बाब आहे, पण याचा केसांवर फार वाईट परिणाम होतो. जसे की रोज स्ट्रेटनिंग करणं केसांसाठी नुकसानकारक ठरू शकतं. रोज स्ट्रेटनिंग केल्याने काही असे केमिकल्स रिलीज होतात ज्यामुळे केस खराब होतात. तर केसांना रोज स्ट्रेटनिंग करण्याचे साईड इफेक्ट्स काय आहेत आणि या समस्या दूर करण्यासाठी काय केले पाहिजे हे आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर 1, केस रखरखीत होतात. स्ट्रेटनिंगमुळे होणारे सर्वात मोठं नुकसान म्हणजे केस रखरखीत होतात. स्ट्रेटनिंगमुळे हीट किंवा केमिकल्समुळे केसांमधील नैसर्गिक तेल नष्ट होते, तसेच केसांची लवचिकताही नष्ट होते. नंबर 2, केस तुटण्याची समस्या. स्ट्रेटनिंगमुळे केस रखरखीत होतात आणि त्यामुळेच केस तुटू लागतात. त्यामुळे केस गळतीचीही समस्या होऊ शकते. हे केमिकल आणि हीटिंग उपकरणांचा वापर केल्याने होत असतं. रोज स्ट्रेटनिंग केल्याने केस सहजपणे तुटू लागतात. नंबर 3, कोरडेपणा. हेअर स्ट्रेटनिंगच्या वापराने सर्वात सामान्य दुष्परिणाम म्हणजे कोरडेपणा, कारण जास्त उष्णता आणि रसायने केसांचे नैसर्गिक तेल काढून टाकतात. नंबर 4, केस गळणे. केसांचे कोणतेही साधन अयोग्य रीतीने वापरण्याचा एक साईड इफेक्ट म्हणजे केस गळणे, कारण उष्णतेमुळे केसांचं फार नुकसान होतं. तर हे होते रोज hair straightening करण्याचे नुकसान. रोज hair straightening केस गळू नयेत यासाठी काय टिप्स आहेत जाणून घेऊयात. केस स्ट्रेट करण्यापूर्वी किंवा कोणतेही इलेक्ट्रॉनिक वस्तू वापरण्यापूर्वी तुम्ही हीट प्रोटेक्टर लावा. दररोज केस सरळ करणे टाळा. आवश्यक असल्यास आठवड्यातून एकदा किंवा दोनच hair straightening करा. ओल्या केसांवर स्ट्रेटनिंग शक्यतो करू नका. ओले केस अधिक असुरक्षित असतात, यामुळे तुमच्या केसांना नुकसान होऊ शकते. नंबर 2, योग्य तापमानाची निवड करा. बहुतांश hair straightening मशीनमध्ये ॲडजस्टेबल तापमान सेटिंग्ज असतात. यामुळे नुकसान टाळण्यासाठी तुमच्या केसांच्या प्रकारानुसार योग्य तापमान सेट करा. नंबर 3, हीट प्रोटेक्टंटचा वापर करा. hair straightening मशीनचा वापर करण्यापूर्वी केसांना हीट प्रोटेक्टंट लावा, त्यामुळे नुकसान कमी होण्यास मदत होते. जास्त केसांवर मशीन प्रेस करू नका. हेअर स्ट्रेटनर जास्त वेळ एकाच ठिकाणी ठेवल्याने केस खराब होतात. हलक्या हाताने केसांना टूल समान रीतीने हलवण्याचा प्रयत्न करा. या गोष्टी लक्षात ठेवा. केसांना हायड्रेट ठेवण्यासाठी तेलाचा मसाज करा आणि केस धुताना चांगले कंडिशनर वापरा, जेणेकरून केस कोरडे राहणार नाही. केसांना मॉइश्चराईज करण्यासाठी तुम्ही दही, नारळाचे दूध आणि मध यासारख्या नैसर्गिक गोष्टी वापरा. याशिवाय चांगला आहार घ्या, ज्यामुळे तुमचे केस मजबूत राहतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.